दरम्यान याच SIT चौकशीवरून विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर निशाणा साधलेला आहे. SIT चौकशीचा फार्स होऊ नये असं विधान वडेट्टीवार यांनी केलंय.
तपास सुरू होता, आता SIT आणली. हा तपास भरकटण्यासाठी तर नाही. SIT नेमायची तर पूर्वीच नेमायला पाहिजे होती. आता CID कडून SIT कडे जाईल किंवा SIT स्वतंत्र चौकशी करेल का? यातून चौकशीचा फार्स ठरू नये. SIT नेमली म्हणजे काय राज्याबाहेरचे पोलीस नाही, राज्यातीलच अधिकारी आहेत. किंवा CID चांगलं काम करताय किंवा CIDने चांगलं काम केलं म्हणून यांना नेमलं, वाईट काम केलं म्हणून नेमलं का? हे चांगलं काम करतील म्हणून? तर हे सगळं काही जे आहे यावर आत्ता भाष्य करण्यापेक्षा आरोपीवर कशा प्रकारे चार्जशीट आणि त्याला कारवाई करतात आणि तो तपास 90 दिवसाच्या आत संपवून ती चार्जशीट या खून करणाऱ्यांच्या विरुद्ध गेली पाहिजेत, कोर्टात गेली पाहिजे, तर आरोपीला प्रोटेक्शन मिळणार नाही.